नमस्कार. माझी तीर्थयात्रा. मी महाकुंभ, अयोध्या, काशी विश्वनाथ आणि वाराणसी इथं फिरायला गेले होते. अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता टिळकनगर टर्मिनस कुर्ला येथून आम्ही जयनगर एक्सप्रेसने निघालो होतो. प्रयागराज स्टेशनच्या समोर प्रयाग पॅलेस म्हणून हॉटेल आहे, तिथं आमचं बुकिंग होतं. ट्रेनमध्ये छान गप्पा गोष्टी सगळ्या चाललेल्या होत्या. फक्त एकच टेन्शन होतं, महाकुंभचं स्नान मिळेल का नाही, दर्शन मिळेल का नाही, एवढंच टेन्शन होतं. ट्रेनमधनं उतरायच्या वेळेला आम्हाला समजलं आमची ट्रेन प्रयागराजऐवजी प्रयागराज झिक्की जंक्शनला थांबणार आहे. इथे उतरल्यावर अफाट गर्दीतून आम्ही कसेबसे स्टेशनच्या बाहेर आलो. बाहेर आल्यावर आम्हाला समजलं की प्रयागराजला जायला इथून दोन ते अडीच तास लागतात आणि तेही रिक्षाने जावं लागणार आहे. मग आम्ही रिक्षा करून प्रयागराजला निघालो. पण ट्रॅफिक खूप असल्यामुळे प्रयागराजला दोन तासाच्या ऐवजी आम्हाला पोचायला सहा तास लागले. आम्ही हॉटेलवर पोहोचून फ्रेश होऊन नंतर थोडंसं काहीतरी खाऊन आम्ही संगमावर जाण्यासाठी सगळेजण तयारीनिशी निघालो. तिथे जाण्यासाठी आम्हाला पाच ते सात किलोमीटर चालावं लागलं आणि स्नाना तिथं गेल्यानंतर आम्हाला व्यवस्थित एवढ्या गर्दीतसुद्धा व्यवस्थित पाण्यात उतरायला मिळालं, पाण्यामध्ये स्नान करायला मिळालं आणि संगमाचं पाणी आणायलासुद्धा मिळालं. खूप व्यवस्थित सगळं पार पडलं. आम्ही तेवढेच चालत परत आलो. खूप छान सगळं झालं. एवढ्या गर्दीतून सुद्धा खूप साधू संत, सगळं मोठे मोठे आखाडे त्यांचे सगळे साधू संतांना बघितल्यानंतर मनात विचार आला, एवढं चालत सुद्धा एवढी एवढ्या गर्दीतून लोक येत आहेत, किती ह्या प्रयागराजचं महत्त्व आहे ना. खरंच प्रयागराज ना भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे. तिथे गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचा संगम आहे. हे शहर ना धार्मिक महत्त्वासाठी ओळखलं जातं. येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, तर दर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी महाकुंभमेळ्याचं आयोजन असतं. या काळात देश विदेशातून लाखो भाविक तेथे येतात. आता हे दिसतंच आहे आपल्याला, या पवित्र घाटावर स्नान करतात, आता प प्रयागराजमध्ये हा एकच घाट नाही आहे, असे पाच घाट आहेत आणि प्रत्येक घाटाचा महत्त्व वेगळं वेगळं आहे. कुठं साधू संत आंघोळ करतात, कुठं म्हणजे असं वेगळं वेगळं महत्त्व आहे ते. आता आपण प्रयागराजच्या पाच प्रमुख घाटांचं महत्त्व जाणून घेऊया. आता पहिला घाट आहे तो संगम घाट. हा घाट प्रयागराजचा सर्वात पवित्र घाट मानला जातो. गंगा, यमुना, सरस्वती यांचा संगम आहे, त्यामुळे याला ति त्रिवेणी घाट या नावाने ओळखलं जातं. आणि प्रत्येक ठिकाणी घाटावर जाण्यासाठी मोठ्या कमानी केलेल्या आहेत आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे संगम द्वार वगैरे. या ठिकाणी लोक श्रद्धेने स्नान करतात आणि आपली सर्व पापं नष्ट होतात असा त्यांचा समज आहे. श्रद्धेने स्नान करणाऱ्या अलौकिक भाविकांना याचा अनुभव मिळतो. आता दुसरा घाट आहे तो अराईल घाट म्हणतात त्याला. याच्या या घाटावर अध्यात्माच्या मार्गावर असणारे लोक या घाटावर येतात, त्यामुळे या घाटावर थोडी भाविकांची गर्दी थोडी कमी असते. तिथं ध्यान, प्रगती, योगा योगाच्या दृष्टीने हा घाट अतिशय खास मानला जातो. या घाटावर स्नान करणाऱ्यांना शुभ फळ मिळतं. ज्यांना गर्दीपासून दूर राहायला आवडतं ना, त्यांच्यासाठी हा घाट अतिशय उत्तम आहे. तिसरा आहे रामघाट. हा घाट ऐतिहासिक आहे. या घाटावर होणारी संध्याकाळची आरती भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. स्नान करण्यासोबत येथे बोटिंगचा आनंद घेता येतो. हा घाट संगम घाटाच्या अगदी जवळ आहे आणि हा घाट संगम घाटासारखाच प्रसिद्ध पण आहे. तर चौथा घाट आहे दशाश्वमेध घाट. या घाटाचं अश्वमेध यज्ञाशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. अश्वमेध यज्ञ आणि हा तोच यज्ञ मानला जातो जो राजा भगीरथ यांनी गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी केला होता. त्यामुळे प्रयागराजच्या प्रमुख घाटामध्ये या घाटाची गणना केली जाते आणि इथं लोक श्रद्धेने स्नान करायला जातात. पाचवा घाट आहे लक्ष्मी घाट. या घाटावर सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या घाटावर संपत्ती आणि समृद्धीचे देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. महाकुंभमेळ्याच्या काळातही भाविक या घाटावर पूजा करताना दिसतात. सगळं गजबजलेलं असतंय भक्तांच्या गर्दीने. येथे संत, साधू सगळेजण या घाटावर स्नान करतात. असे मानले जाते की महाकुंभमेळ्याच्या वेळी पवित्र नद्यांचे पाणी अमृत होते. त्यामुळे इथे संत, साधू, भक्त महाकुंभच्या वेळी घाटावर श्रद्धेने स्नान करतात. खरंच प्रयागराज शहराचं किती मोठं महत्त्व आहे ना. अशा ह्या प्रयागराज संगमावर आम्हाला स्नान करायला मिळालं, तिथलं पाणी आणायला मिळालं, खरंच मनाला खूप समाधान वाटलं. आणि सकाळी लवकर उठून अयोध्येला जाण्याची तयारीला चाल लागलो.
सकाळी सात वाजता आम्ही रिक्षाने बसकडे निघालो. बसमध्ये बसून आम्ही अयोध्येच्या प्रवासाला लागलो. अयोध्येचा प्रवास साडेचार तासाचा आहे होता, पण जाताना खूप ट्रॅफिक लागल्यामुळं आम्हाला या प्रवासाला अठरा तास लागले. अठरा तासाच्या प्रवासानंतर आम्ही अयोध्येच्या पावन नगरीत प्रवेश केला. अयोध्येला प्रवेश केला, पण खूप उशीर झाल्यामुळे आम्हाला त्या दिवशी दर्शनाला जाता आलं नाही. मग आम्ही सकाळी लवकर उठून दर्शनासाठी गेलो. आम्ही हनुमानगडीचं दर्शन घेतलं. तिथेही खूप अलोट गर्दी होती. तेवढ्या गर्दीतून आम्ही दर्शन घेऊन नंतर रामलल्लाच्या दर्शनासाठी गेलो. एवढी गर्दीत सुद्धा आम्हाला रामलल्लाचं दर्शन अतिशय अतिशय सुंदर प्रकारे झालं. रामलल्लाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही खाणं पिणं आटपून काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी निघालो. काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठी वाराणसीत पोचायला आम्हाला ट्रॅफिकमुळं खूप उशीर झाला. त्यामुळं आम्ही सकाळी लवकर उठून पहाटे चार वाजता लाईन लावली आणि काशी विश्वेश्वराला चार तास लाईनमध्ये उभं राहून आम्ही काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. काशी विश्वेश्वराचं दर्शन खूप छान झालं. आम्ही जी योजना केली होती ती सगळी दर्शनं आम्हाला खूप खूप सुंदर झाली. नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासात काही लोक ट्रेनने आले आणि काही लोक विमानाने आले आणि आम्ही पण विमानाने आलो आणि खूप छान असा आमचा प्रवास झाला. खरंच एवढ्या महाकुंभच्या मोठ्या गर्दीमधून अठरा अठरा तास ट्रॅफिकमध्ये अडकून सुद्धा आम्हाला सगळी दर्शनं खूप सुंदर झाली ठरवल्याप्रमाणे. आणि एवढा मोठा आमचा ग्रुप असून सुद्धा कोणालाही कसलाही त्रास झाला नाही. ही माझ्यासाठी खरंच अविस्मरणीय आणि अलौकिक महाकुंभ, प्रयाग, अयोध्या, काशी, वाराणसी तीर्थयात्रा आहे. धन्यवाद.